हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन केलेल्या शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन कोपरगाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सदर वर्धापन दिनानिमित्ताने व्यापारी धर्मशाळा येथे ठाकरे गटाच्या वतीने शिवसैनिकांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आगामी काळात होणाऱ्या कोपरगावच्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मोठ्या ताकदीने लढवण्याचा तसेच कोपरगाव नगरपालिकेत जास्तीत जास्त नगरसेवक शिवसेनेचे पाठवून नगरपालिकेवर भगवा फडकवण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला आहे. यावेळी जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांना समर्थन देण्यात आले असून कोपरगाव शहर व तालुका शिवसेना त्यांच्या मागे भक्कमपणे उभे असल्याचे सांगण्यात आले आहे. ज्याप्रमाणे लोकसभा, विधानसभा निवडणूक जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या नेतृत्वात लढवण्यात आल्या, त्याचप्रमाणे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्यांच्याच नेतृत्वात लढवण्याचा निर्णय उपस्थित शिवसैनिकांनी एकमुखाने केला आहे. यावेळी नव्याने नियुक्त झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला आहे. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भवानी, हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सर्वांनी हात देऊन घोषणा, हात वर करून घोषणा द्या. अरे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कोणाचा?
पालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या ठिकाणी आपले कट्टर शिवसैनिक या सदस्य झालेच पाहिजे अशी मी आशा बाळगतो. आणि सर्व शिवसैनिकांनी एक दिलाने काम केलं पाहिजे. आता गंगा आणि किंवा संजय दलवडे हे काही उद्धव साहेबाकडे पद मागायला गेले नाही, त्यांना ऊन पद आले किंवा ते म्हणले नाही किंवा आता यांना काढा त्यांना काढा. आता काय सिस्टीम झाली, सोशल मीडियावर जायचं, याला काढा त्याला काढा, आम्हालाच करा. अरे काय तुम्हाला पक्ष तुमचं काम कोण करील ना, कशाला तुम्ही मागताय आणि दुसऱ्याच्या ताटात पाहू नका. आधी तुमच्याकडे कोणतं पद आहे त्या पदावर, त्या पदाला न्याय द्या, त्या पदावर व्यवस्थित काम करा. शिवसैनिक हुशार आहे, शिवसैनिकांची काळजी कोणी करू नका. शिवसैनिकांना सगळं कळतो, कोण कशासाठी करतो, कोण किती पाण्यात आहे, सगळं शिवसैनिकांना कळतो. फक्त शिवसैनिक काय आहे, आता तो आधीच फाटलेला आहे, तो काय कोणावर कोणाला बोलायला तयार नाही, कोणाची कशाला वाईटपणा घ्यायचं त्याला वाटतं, त्याला कळतो कोण कशासाठी करतो. त्याच्यामुळे आपण आता काय चाललं, कोण मी कशासाठी बोलतो किंवा सनी कशासाठी बोलत असेल कैलास कशासाठी हे तुम्हाला माहिती आहे, कोण किती पाण्यात आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण आम्हाला सगळ्यांना जाणून आहे, आम्ही तुम्हाला जाणून आहे. त्यामुळे फक्त आपलं संघटन टिकलं पाहिजे. आपण जर एका मताने राहिलो, एक जीवाने राहिलो तरच आपल्याला पुढे सत्ता काबीज करता येईल, एवढं बोलतो. आणि वर्धापन दिनाच्या निमित्ताने तुम्ही इथं जवळ वर्धापन दिनाच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेच्या वतीने, शहर व तालुक्याच्या वतीने मी शहरवासियांना व तालुक्यातील नागरिकांना वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. दुसरं महत्त्वाचं असं का जेव्हापासून या नगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची स्थापना झाली, पहिले शिवाजी धुमाळ होते, त्याच्यानंतर बाबूशेठ टायरवाले आधी होते, शिवाजी धुमाळ होते, त्याच्यानंतर आमचे रावसाहेब खेवरे जिल्हा प्रमुख झाले. रावसाहेब खेवरे झाल्यानंतर आज साही तालुके फिरून सर्वांना व्यवस्थित हे करायचं आणि प्रत्येकांची मर्जी सांभाळायची आणि प्रत्येकांना अडचणीत असू काही असू, संघटनेचे लोक काही असू, अर्ध्या रात्री जरी फोन केलं तर रावसाहेब खेवरे हे हजर राहतात. तर माझी पक्षप्रमुखांना विनंती राहील का जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरेंनाच ठेवा, यावेळेस या बदल काही करू नये.
अहो,
आज वर्धापन दिन कोपरगावात साजरा होतो.
आज सगळ्यात महत्त्वाचा आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे आणि त्या आनंदाच्या दिवसाला कोणी अपशकून करीत असेल तर असे अनेक अपशकून आम्ही पचवलेले आणि हे तर म्हटलंच किरकोळ आहे. त्याच्यामुळे अशा गोष्टीवर विचार करणं आणि त्याच्यावर आम्ही बोलणं योग्य होणार नाही. रावसाहेब खेवरे योग्य काम करतायत, तेच राहिले पाहिजे असं आमचं सर्वांचं मत आहे. सर्व पदाधिकारी महत्त्वाचं, सर्व तालुक्यातील नाही जिल्ह्यातील पदाधिकारी त्यांच्याबरोबर आहे. आणि जर तसं त्यांचं जर काम चुकीचं असतं तर आम्ही त्यांच्याबरोबर थांबलो नसतो ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज वर्धापन दिनाच्या निमित्ताने सर्व शिवसैनिकांना, सर्व नागरिकांना, सर्व माता भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, आज वर्धापन दिनानिमित्त आज जो स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक येणार आहे, त्या संदर्भात काय आपण भूमिका घेणार?
हा, आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका तर पक्ष म्हणून तर आम्हाला लढावाच लागणार आहे. आम्ही आमचे सर्व जिथं जिथं म्हणजे जिल्हा परिषद गट असेल, गण असतील, पंचायत समितीचे, नगरपालिका असतील, सर्व ठिकाणी आम्ही आमचे शिवसैनिकांना प्रथम प्राधान्य देणार आणि नंतर काय तडजोडीत होईल ते नंतर बघू काय पुढे.
हे पाहून पद दिलं, लायकी पाहून पद दिलं जातं. आणि मला असं वाटतं की आज जे कोपरगाव शहराच्या तालुक्याच्या नवीन नियुक्त्या झाल्या आहेत ते खरोखरच अतिशय लायक माणसं आहेत आणि त्यांनी त्यांची लायकी सिद्ध केली, त्याच्यामुळं त्यांना हे पद मिळालेलं आहे. त्यासाठी याच्यात कुठल्याही प्रकारचा वरून फोर्स किंवा हे काही आलेलं नाही. हा एक भाग झाला. दुसरा भाग, कोपरगाव शहरात तसं पाहिलं तर दोघा जणांचे साठामारी चालते. आम्ही त्या साठामारीत पडू इच्छित नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय.
आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे आणि हा सर्व शिवसैनिकांच्यासाठी एक आनंदाचा दिवस आहे. मला तर कोणी उपोषणाला बसला असा इशारा दिला होता, हे बिलकुल कोणत्या शिवसैनिकाला हे पटण्यासारखं नाही. त्यांना मला समजलं की वरतून आदेश पण आले की तुम्ही उपोषण स्थगित करा. त्यांनी वरच्यांचा मान सन्मान जरी ठेवला असेल पण एक जाहीररित्या मीडियासमोर जाऊन टीका टिप्पणी करणं हे अजिबात चांगलं नाही. आता मी काल परवा त्यांच्या बाईटमध्ये एक बघितलं, त्यांनी सांगितलं नवनिर्वाचित जे तालुका प्रमुख आहे त्यांच्या मागं दोन माणसं पण नाही आहे, पण या माणसांची हयात शिवसेनेसाठी गेली. मी स्वतः वैयक्तिक माझं सांगतो, 1993 साली मी उपतालुका प्रमुख होतो विद्यार्थी संघटनेचा. त्यानंतर नामदेवराव परजणे यांच्याबरोबर सुद्धा आमदारकीच्या काळात मी त्यांच्याबरोबर होतो. नंतर काही कालांतराने मी राष्ट्रवादीमध्ये जरूर गेलो, पण आता मला शिवसेनेमध्ये येऊन परत 10 वर्ष झाले आणि माझ्या निष्ठेचं फळ हे मला माननीय पक्षप्रमुखांनी विधानसभेचा अध्यक्ष करून दिलेला आहे.
आज कोपरगाव शहरामध्ये शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन अतिशय उत्साहानं आणि जोमाने साजरा झाला. आजची संख्या बघता येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेला सुवर्ण काळ येणार यात काही दुमत नाही. येणाऱ्या काळामध्ये सर्व शिवसैनिकांनी एकजूट राहून शिवसेना पक्षवाढीसाठी आणि आपले पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी एकत्र येण्याची या ठिकाणी एक प्रकारे शपथच घेतलेली आहे. म्हणून किती वादळं जरी आली, किती संकट आली आणि किती प्रलोभनं दिली तरी जो बाळासाहेब ठाकरेंवर शिवसैनिक प्रेम करणार आहे तो जागेवर राहून या शिवसेनेचा जो तळपता अंगारा आहे हा आयुष्यभर असाच राहील यात काही शंका नाही. म्हणून आपण या ठिकाणी सर्वजण शिवसैनिक आले त्याबद्दल मी कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीनं आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज शिवसेनेचा वर्धापन दिन, 59वा वर्धापन दिन. त्या वर्धापन दिनानिमित्त कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने आज मेळावा घेण्यात आला. त्या मेळाव्याला शिवसेनेचे नवनिर्वाचित पदाधिकारी, तालुका प्रमुख, जिल्हा समन्वयक, जिल्हा संघटक, सर्व शिवसैनिक, आमचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख, युवा सेनेचे शहर प्रमुख हे सर्व उपस्थित राहिले. राजाभाऊ झावरे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष संजीव सातभाई, सर्व नगरसेवक आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे कोपरगाव शहरातील नगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत याची जी निवडणुका घ्यायची आहे यात येते, त्या निवडणुका आम्ही रावसाहेब खेवरे नाना जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली राजाभाऊ झावरे, संजीव सातभाई, योगेश भाऊ बागुल, कैलास भाऊ जाधव यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व ताकदीनिशी लढवणार आहे. कोपरगाव शहरातली सर्व शिवसेना रावसाहेब खेवरे नाना यांच्याबरोबर आहे. त्याच पद्धतीने आजचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम बी जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे नाना यांच्या मार्गदर्शनाखालीच घेण्यात आलेला आहे.
आता मनोरंजनाचा आनंद घ्या अमर्याद. फक्त 1 रुपया भरा आणि आवडता मोबाईल घेऊन जा. 5G phone, Deeprem tower bus stand समोर, कोपरगाव. संपर्क 7304361010. डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.